जय गोविंद हरी नारायण नारायण जय गोपाळ हरी.
नारायण नारायण जय गोविंद हरे, नारायण नारायण जय गोपाल हरे.
नारायण नारायण जय गोविंद हरी नारायण नारायण जय गोपाळ हरी.
नारायण नारायण जय गोविंद हरे, नारायण नारायण जय गोपाल हरे.
नारायण नारायण जय गोविंद हरी नारायण नारायण जय गोपाळ हरी.
नारायण नारायण जय गोविंद हरे, नारायण नारायण जय गोपाल हरे.
नारायण नारायण जय गोविंद हरी नारायण नारायण जय गोपाळ हरी.
नारायण नारायण जय गोविंद हरे, नारायण नारायण जय गोपाल हरे.
नारायण नारायण जय गोविंद हरी नारायण नारायण जय गोपाळ हरी.
नारायण नारायण जय गोविंद हरे, नारायण नारायण जय गोपाल हरे.
नारायण नारायण जय गोविंद हरी नारायण नारायण जय गोपाळ हरी.
नारायण नारायण जय गोविंद हरे, नारायण नारायण जय गोपाल हरे.
नारायण नारायण जय गोविंद हरी नारायण नारायण जय गोपाळ हरी.
नारायण नारायण जय गोविंद हरे, नारायण नारायण जय गोपाल हरे.
नारायण नारायण जय गोविंद हरी नारायण नारायण जय गोपाळ हरी.
नारायण नारायण जय गोविंद हरे, नारायण नारायण जय गोपाल हरे.
नारायण नारायण जय गोविंद हरी नारायण नारायण जय गोपाळ हरी.
नारायण नारायण जय गोविंद हरे, नारायण नारायण जय गोपाल.
पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम श्रीमद सद्गुरु गुंडा महाराज की जय. श्रीमद सद्गुरु लक्ष्मण महाराज की जय. श्रीमद सद्गुरु नारायण महाराज की जय. श्री सिद्ध सिंहासन पीठ की जय. पंढरीनाथ भगवान की जय. गोपाळ कृष्ण भगवान की जय. अखंडानंदरूपाय सविज्ञानप्रदायिने भवद्भान्तदिनेशाय गुंडाख्यगुरवे नमः.
कृष्णं नारायणं वन्दे कृष्णं वन्दे व्रजप्रियं कृष्णं द्वैपायनं वन्दे कृष्णं वन्दे पृथासुतं वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुं. सच्चिदानन्दरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रयविनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. जन्माद्यस्य यतोऽन्वयादितरतश्चार्थेष्वभिज्ञस्वराट् तेने ब्रह्महृदाय आदिकवये मुह्यन्ति यत्सूरयः. तेजो वारिमृदां यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा. धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकं सत्यं परं धीमहि, सत्यं परं धीमहि, सत्यं परं धीमहि. श्रीमद्भागवताख्योऽयं प्रत्यक्षं कृष्ण एव हि स्वीकृतोऽसि मया नाथ मुक्त्यर्थं भवसागरे. मनोरथो मदीयोऽयं सफलः सर्वथा त्वया निर्विघ्नेनैव कर्तव्यो दासोऽहं तव केशव, दासोऽहं तव केशव, दासोऽहं तव केशव. गोपाळ कृष्ण भगवान की जय. भावयत्येष सत्वेन लोकान् वै लोकभावनः लीलावतारोऽनुरतो देवतिर्यङ्नरादिषु. श्रीमद्भागवताच्या चातुर्मास्य सोहळ्याच्या एकविसाव्या दिवसामध्ये आपण प्रवेश करीत आहोत. श्रीमद्भागवताच्या अंतरंगाचा आपण काही विचार करतोय, अंतरंगामध्ये आपण प्रवेश करण्याचा यथामती प्रयत्न करतोय. श्रीमद्भागवताचं अंतरंग अर्थात श्रीमद्भागवताच्या आत असणारं, श्रीमद्भागवताच्या अंतःकरणाच्या ठिकाणी असणारं अथवा श्रीमद्भागवताची जी काया, त्या कायेचा जो आकार आहे वा त्या कायेचं जे स्वरूप आहे त्या स्वरूपाचं चिंतन करीत असताना काल आपण असा विचार करून आलो की भगवत भक्ताच्या ठिकाणी सात्विकता असणं गरजेचं आहे. अंतःकरण शुद्धीचा विचार जर केला तर त्या अंतःकरण शुद्धीचा विचार तदा रजस्तमो भावाः कामलोभादयश्च ये चेत एतैरनाविद्धं स्थितं सत्वे प्रसीदती. सत्वगुणामध्ये ज्याचं अंतःकरण स्थिर होतंय आणि रजोगुण आणि तमोगुणांनी रहित असं ज्याचं अंतःकरण झालंय, अर्थात निर्मल असं ज्याचं अंतःकरण झालं, त्या अशा असलेल्या सात्विक अंतःकरणाचा विचार करा. त्या अंतःकरणाला म्हणा शुद्ध अंतःकरण. म्हणजे शुद्ध अंतःकरण बरोबर जर समीकरण काही समजायचं झालं तर सत्वाधिक्य अधिक रजतमराहित्य बरोबर शुद्ध अंतःकरण. म्हणजे शुद्ध अंतःकरणाचा असणारा अत्यंत सात्विक असा वैष्णव असावा, असा तो भक्त असावा, जेणेकरून त्या असलेल्या भक्ताच्या त्या सात्विकतेचा परिणाम त्या भगवंताचं त्यास ज्ञान व्हावं होणं अशा पद्धतीचा होतो. त्या दृष्टीने जर विचार केला तर भगवत भक्ताच्या ठिकाणी जर सत्वगुणाचा संभव आहे वा सत्वगुण असला पाहिजेत, हा नियम आहे, हा सिद्धांत आहे, अंतःकरण शुद्धीच्या संबंधाने सत्वगुणाचा जर काही विचार आहे तर त्या दृष्टीचा विचार करा. भगवत भक्ताला जर सात्विकतेचा आश्रय करावा लागतो तर भगवंतालाही कोणत्या गुणाचा आश्रय करावा लागतो? भक्ताच्या ठिकाणी सात्विकतेचा आश्रय झाला, भक्ताने सत्वगुणाचा आश्रय केला की भगवंताची प्राप्ती त्याला निश्चित होते. मग भगवंतानी तरी कोणत्या गुणाचा आश्रय करावा की जेणेकरून त्या भगवंताला अशा भक्ताच्या समोर थांबता यावं, अशा भक्ताला स्वतःचं दर्शन देता यावं, अशा भक्ताला स्वतःचं ज्ञान देता यावं, स्वतः निर्भेळ रूपाने, निष्कलंक रूपाने, निर्विकार रूपाने तो त्या भक्ताच्या समोर जसा आहे तसा प्रगट व्हावा, त्या भक्तास ते समजून यावं. याच्यासाठी भगवंताला सुद्धा कोणत्या गुणाचा आश्रय करावा लागेल का करावा लागणार नाही, या गोष्टीचा विचार करा. सगुण असणाऱ्या परमात्म्याचा विचार आपण करतोय, निर्गुण असलेल्या परमात्म्याचा विचार आत्ता आपल्याला इथे अपेक्षित नाही. निर्गुण असलेल्या परमात्म्याच्या संबंधाने चिंतन करताना कोणत्याही गुणाचा विचारच नाही ना तिथं, कोणताही गुणच नाही, गुणांचा कोणताही विचार न करता जो जसा आहे तसा सद्रूप चिद्रूप आनंदरूप अशा असलेल्या परमात्म्याच्या ज्ञानाच्या संबंधाचा विचार भक्ताच्या दृष्टीने आत्ता आपल्याला करायचा नाही. इथे जो विचार आपल्याला मांडायचा आहे की जो विचार सापेक्षतेमध्ये येतो तो विचार निराळा आहे. निरपेक्षतेमध्ये येणारा विचार तो भगवंताच्या निर्गुण स्वरूपाचा आहे, त्याची सत्ता निरपेक्ष स्वरूपाची, तो स्वतः निरपेक्ष स्वरूपाचा आहे. म्हणजे काय आहे, सापेक्ष भावाच्या पलीकडे आहे. एकावर दोन अवलंबून आहे, दोनावर एक अवलंबून आहे, अशा पद्धतीचा काहीतरी विचार आपल्याला करता येतो. उदाहरण दिलंय इथे, अन्योन्याश्रय वगैरे इत्यादी दोषाचं काही चिंतन करायचं नाही.
एकावर अवलंबून दोन आहे, एकाची सिद्धी झाल्याशिवाय दोनाची सिद्धी कशी होणार आहे? आणि ज्या अर्थी दोन आहे त्या अर्थी एकाची सिद्धी आहे का नाही? त्या दृष्टीने जर चिंतन केलं तर एक आणि दोन हे परस्पर सापेक्ष असेल, दोघांमध्येही भेद आहे, दोघांचीही प्रकृती स्वतंत्र आहे, दोघांचं अस्तित्वही स्वतंत्र आहे, परंतु दोघंही असे असलेले एकमेकांशी जोडलेत का जोडले नाहीत? निश्चित जोडलेले आहेत. पिता आहे, पुत्र आहे, पुत्र आहे, पिता आहे. पुत्रच नसेल तर पितृत्व येतं? येणार नाही. मग त्या दृष्टीने विचार करा, जर पिताच नसेल तर पुत्रत्व येतं? येत नाही. त्या दृष्टीने चिंतन केलं असता पितृत्व आणि पुत्रत्व हे धर्म जरी वेगवेगळ्यांच्या ठिकाणी राहत असले, कारण आणि कार्याच्या संबंधाने अनुक्रमे जरी हे राहत असले, तर त्या दृष्टीने चिंतन करा, दोन्हीही प्रकृत्या स्वतंत्र आहेत, दोन्हीही अभिव्यक्त्या स्वतंत्र आहेत, परंतु काय आहे, सापेक्ष दोन्हीही अशा असलेल्या प्रकृत्या, अशा असलेल्या अभिव्यक्त्या या सापेक्ष आहेत. व्यक्ती आहे ना ती, व्यक्ती आहे म्हणजे काय आहे, जिथे व्यक्तता आहे अशा असलेल्या व्यक्त झालेल्याला काय म्हणा, व्यक्ती. मग त्या असलेल्या व्यक्तीचा आरोप आपण मनुष्य मात्रावर करतो, हा आपला व्यवहाराचा जरी भाग असला, अव्यक्ताच्या पुढे परमात्मा आणि परमात्माच्या पुढे अव्यक्त म्हणजे प्रकृती, आणि त्या प्रकृतीच्या पुढे जेवढं जेवढं म्हणून प्रकृतीजन्य असं कार्य निर्माण होतं, मग ते अगदी महत्तत्वादिकांपासून, पंचमहाभूतांपासून, पंचतन्मात्रेंपासून, त्यांच्या पंचीकरणापासून अंत्य अवयवी म्हणजे शेवटचा परिणाम जो पृथ्वीचा कण वा पृथ्वी इथपर्यंत जो सगळा काही विचार होतो, तो सगळा विचार कशात येणार आहे? तो सगळा विचार व्यक्ती या एका संज्ञेमध्ये येतो. का हे व्यक्त आहे, या अव्यक्ताच्या पुढची ती पायरी आहे, त्यामुळे व्यक्तता तिथे निश्चित आहे. विशेषता दिसते का दिसत नाही? अस्ति, भाती, प्रिय, आणि पुढे जगत काय आहे? नाम आणि रूप. विशेषत्वाला आलं का आलं नाही? निश्चित पद्धतीत विशेषत्वाला आलं. अज्ञानाचा जो परिणाम होतोय वा प्रकृतीचा जो परिणाम होतो वा मायेचा जो परिणाम होतो, काय होतो? नाम आणि रूपाचा परिणाम होतो. नामही येतं आणि रूपही येतं. मग त्या दृष्टीने चिंतन करा, नाम आणि रूप येतं, ज्याला नाव नाही त्याला नाव आलं, ज्याला रूप नाही त्याला रूप आलं. त्या प्रकृतीच्या दृष्टीने, आपल्या भ्रांत दृष्टीने विशेषता आहे का सामान्यता आहे? विशेषता प्राप्त झाली, काहीतरी विशेषत्व निर्माण झालं. मग त्या विशेषत्वाचा परिणाम जो काही त्या परमात्म्याच्या संबंधाने, आत्म्याच्या संबंधाने व्हायचा आहे तो होऊ द्या, तो आत्ता आपला चिंतनाचा मुद्दा नाही. प्रकृतीच्या पुढे येणारे, अव्यक्ताच्या पुढे येणारे कोण आहेत? त्याला म्हणा व्यक्त. मग अशा असलेल्या सगळ्या व्यक्ती जिथं जिथं व्यक्तता आहे तिथे तिथे व्यक्तित्व ते राहणार आहे. मग अशा असलेल्या व्यक्तीचा विचार करा. प्रत्येक व्यक्ती निरपेक्ष आहे की सापेक्ष आहे?
कुणावर तरी अवलंबून आहे का कुणावर अवलंबून नाही असं आहे विचार केला असता परस्पर सापेक्ष असणाऱ्या गोष्टींचा निर्णय आपल्याला करता येतो. प्रत्येक गोष्ट कोणावर तरी अवलंबून आहे. अग्नी पेटवायचा आहे, लाकूड हवंय, इंधन हवंय, इंधनाशिवाय अग्नी प्रज्वलित होणार नाही. यज्ञ करायचा आहे, ब्राह्मण हवाय, गाय हवी आहे, हवीरद्रव्य हवं, मंत्र हवेत. म्हणजे ब्राह्मण नुसता असून उपयोगाचा नाही, त्याचा काय उपयोग आहे? मंत्र म्हणणारा ब्राह्मण पाहिजेत, वेदज्ञ ब्राह्मण पाहिजेत. कर्ता जो आहे तो त्या यज्ञकर्मामध्ये दीक्षित असला पाहिजेत, अधिकारी असला पाहिजेत, त्याला बायको असली पाहिजेत. यज्ञ कोणी करायचा? श्रौत यज्ञाचा अधिकार तिथून प्राप्त होतो. मग त्या दृष्टीने चिंतन करा. ते रामाचं चिंतन आहे बा. रामाची बायको म्हणजे सीता नव्हती, त्यावेळी काय केलं? सोन्याच्या प्रतिमा केल्या. किती केल्या? एक केल्या का दोन केल्या? एक केली असा उल्लेख नाही, आपल्याला ठाऊक आहे एक केली, पण निश्चित असं आहे गर्गाचार्य सांगतात की रामाच्या रामाने स्वतःच्या पत्नीची जी प्रतिमा केली ती एक केली नाही, तर त्या असंख्य केल्या. कारण का रामाने यज्ञ असंख्य केले, प्रत्येक यज्ञाला एक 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 प्रतिमा केल्या आणि त्या असंख्य प्रतिमा होत्या. सांगायचा हेतू काय आहे? प्रतिमा तरी करावी लागली का नाही? देवाला करावी लागली का नाही? मग आपण तसंच बसून चालतं का? आपल्याला तसं बसता येत नाही. त्या दृष्टीने चिंतन करा. तो अधिकारी आहे. पुन्हा त्याच्यात अजून एक विशेषता आहे, बोट वगैरे नीट पाहिजेत, कापलेली बोट आहेत, हात तुटलाय, पाय तुटलाय, कोड आलाय, तो अधिकारी यज्ञाचा नाही. यज्ञाला त्यांनी बसू नये, श्राद्धाधिकाचा तो अधिकारी नाही. म्हणजे काय आहे? सापेक्षता मी आपल्याला सांगतोय, परस्पर सापेक्षता ही आहे का नाही? याच्यावर हे अवलंबून, त्याच्यावर ते अवलंबून, त्याच्यावर ते अवलंबून, एकमेकांवर अवलंबून असणारा असा सगळा प्रकार सापेक्ष स्वरूपाचा आहे. सुख दुःख द्वंद्व आहेत पहा, शीत उष्ण, सुख दुःख इत्यादी द्वंद्व शास्त्रांनी सांगितले. किंवा आपल्या व्यावहारिक अनुभवाची सुद्धा हीच येतात. सुख सापेक्ष दुःख, दुःख सापेक्ष सुख. सुख सुख कधी वाटतं? ज्यावेळी दुःख कमी असतं, त्या दुःखापेक्षा जास्ती आपल्याला काहीतरी प्राप्त होतं. वा इतराच्या असलेल्या दुःखापेक्षा आपलं दुःख कमी असलं की त्या दुःखात सुद्धा व्यक्तीला आनंद होतो. आपल्याला गुडघे दुखतात त्यावेळी आपल्याला कष्ट होतं चालायला, पण ज्याचे पाय तुटलेले आहेत असं बघितलं जातं त्यावेळी मात्र वाटतं अरे तुझे बाबा पाय तुटलेत, आपल्याला निदान पाय तरी आहेत, दुखनात का चालता तरी येतंय, कोणाच्या हांगा खांद्यावर जायची वेळ तर नाही. कमी झालं का कमी झालं नाही? कमी झालं.
म्हणजे काय आहे? सापेक्षता प्रत्येक असलेल्या गोष्टीत आपल्याला सापडते. त्या दृष्टीने चिंतन करा. भक्त सापेक्ष भगवंत आहे याही गोष्टीचा आपण काही विचार करून आलो. भक्तांच्या ठिकाणी सुखादिकांची पुण्याची काही संभावना आहे, तिथे ती उपस्थिती आहे, त्या असलेल्या सगळ्या पुण्याधिकांचा, त्या सगळ्या असलेल्या शुभकर्मांचा उपयोग कुठे होतो? तर त्या परमेश्वराला लीलावतार धारण करण्यामध्ये होतो. परमात्म्याचा जो लीलावताराचा उपाधी, लीलावतार देह, तो देह कशाचा आहे? या सगळ्या असलेल्या साधू पुरुषाच्या पुण्याचा आहे. साधू पुरुषाला आनंद निर्माण होतो का होत नाही? निश्चित पद्धतीत होतो. मग त्या असलेल्या देहाचा जर विचार केला तर यांच्या असलेल्या पुण्याधिकांचा विचार निश्चित त्या परमात्म्याच्या संबंधाने होतो. मग परमात्मा अवताराला आला, कोणामुळे आला? असाच आला का अवताराला? नाही. निमित्त दिलं का दिलं नाही परमात्म्याने? निमित्त दिलं ना. धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे, हे निमित्त देतात म्हणजे काय आहे? सापेक्षता सांगतायत, याच्यासाठी म्हणून येतो, नाहीतर काही येण्याची गरज नाही, कोणतंही कार्य करण्याची गरज नाही, सगळं आलबेल चालू आहे. परमात्मा जो निर्गुण आहे, निराकार आहे, सच्चिदानंद रूप आहे, त्याच्या असलेल्या पारमार्थिक सत्तेत दुसरा कुणीच संभवत नाही. तर तिथे गडबड होणं शक्य आहे, तिथे अविद्या येणं शक्य आहे, तिथे दुःख येणं शक्य आहे, तिथे जडरूपता येणं शक्य आहे, तिथे असदरूपता येणं शक्य आहे, अशुद्धता येणं शक्य आहे, अबुद्धता येणं शक्य आहे, अनित्यता येणं शक्य आहे. काही एक गोष्ट तिथं शक्य नाही. केवळ आणि केवळ तो असा एक असल्यामुळं स्वतःच्या महिमेत राहणारा असा परमात्मा, तिथं काय होणार आहे? तिथं कोणत्याही पद्धतीचा विचार नाही, सापेक्षताच तिथं नाही. म्हणून तर निरपेक्षिकतेचा विचार त्या परब्रह्माच्या संबंधाने आपल्याला करता येतो. तो परमात्मा जर असा आहे तर त्या परमात्म्याला अवतार धारण करायचा आहे, काहीतरी केलं पाहिजे असं त्याला वाटावं, अशा कोणत्याही पद्धतीची भावना सुद्धा कोणत्याही शास्त्रामध्ये आपल्याला सापडत नाही. अभिव्यक्ती, उच्चार असं म्हणत नाहीये, ध्वनीत भावना सुद्धा आपल्याला कुठे सापडणार नाही, कारण का तो परमात्मा जशाला तसा आहे. आणि त्या असलेल्या परमात्म्याच्या सत्तेमध्ये वा त्या परमात्म्याच्या स्वरूपामध्ये वा सत्तारूप जो परमात्मा, ज्ञानरूप जो परमात्मा, आनंदरूप जो परमात्मा, त्या परमात्म्याच्या संबंधाने सापेक्षतेचा सिद्धांत कुठेच लागू होत नसल्यामुळं तो परमात्मा अवतारादी प्रक्रियेमध्ये सम्मिलित होऊच शकत नाही. जोपर्यंत साधू पुरुषाचा संबंध येत नाही तोपर्यंत त्या परमात्म्याला लीलावतार देह उपाधी धारण करावा असं कोणत्याही पद्धतीत वाटतच नाही वा इच्छा ती निर्माण होत नाही वा तो लीलावतार उपाधी धारण करूच शकत नाही. परमात्म्याचा अवतार हा भक्तांसाठी आहे, साधू पुरुषांसाठी आहे, धर्मासाठी असल्या कारणानं त्या अशा असलेल्या धर्मप्रतिष्ठेसाठी म्हणून भगवंताचा जो अवतार होतो तो अवतार साधू सापेक्ष ठरला, भक्त सापेक्ष ठरला.
म्हणजे तोही सापेक्षतेत आला का आला नाही? ईश्वरही त्या सत्तेमध्ये आला का आला नाही? मी ज्या सत्तेत आहे ईश्वर त्याच सत्तेत आहे की त्या सत्तेहून बाहेरचा आहे? मी जगतात राहतो, मग जगताची सत्ता आणि माझी सत्ता निरनिराळी आहे का? निरनिराळी नाही, एकच प्रकारची सत्ता. त्याच असलेल्या सत्तेमध्ये आपण सगळ्या गोष्टींनी राहतो. इथे कोणत्याही पद्धतीत आत्मस्वरूपाचा विचार करायचा नाही, इथे केवळ जीवात्म्याचा विचार करा, जीव या दशेचा विचार करा आणि जीव सापेक्ष ईश्वराचा विचार करा. जीव व्यावहारिक सत्तेत आहे तर ईश्वराची सुद्धा सत्ता व्यावहारिकच स्वरूपाची होते. जीव साक्षीची सत्ता पारमार्थिक ठरते तर ईश्वर साक्षीची सत्ता सुद्धा पारमार्थिकच आहे. अशा पद्धतीचा विचार करता येतो. म्हणजे काय झाला, ईश्वर व्यावहारिक सत्तेत आहे, जीव किंवा भक्त हा व्यावहारिक सत्तेत असल्या कारणानं त्याची सुद्धा सत्ता आपल्याला ती समजावी लागते. मग या दृष्टीने चिंतन केलं असता भक्ताच्या ठिकाणी अंतःकरण शुद्धीस्तव सत्वाधिक्याचा विचार करतायत. सत्वगुण असणं हे भक्ताचं लक्षण सांगताय. भगवंताला कोणता गुण लागेल या गोष्टीचा विचार करायचा आहे. सापेक्षता सिद्ध झाली, भगवंत सापेक्ष भक्त, भक्त सापेक्ष भगवंत, एवढ्या एका असलेल्या दृष्टिकोनातून सगळ्या गोष्टीचा विचार करा. भक्ताच्या ठिकाणी जर सात्विकतेचा प्रकार आहे, भक्ताच्या ठिकाणी सात्विकता असली पाहिजेत, सात्विकतेने तो ओतप्रोत असला पाहिजेत, रजतम त्याच्या ठिकाणी नकोय, राहित्य असलं पाहिजेत. वा सत्वाधिक्याचा असा काही परिणाम व्हावा की रजोगुण आणि तमोगुणाला त्यांनी जिंकावं, रजोगुण आणि तमोगुणाचा पराभव व्हावा, अशा पद्धतीमध्ये असलेला जो सात्विकतेचा प्रभाव वा सात्विकतेचा जो स्वभाव वा सात्विकतेचं जे अस्तित्व वा सात्विकतेचा जो उदय वा सत्वगुणाचा जो भक्ताने साधकाने केलेला आश्रय तो परमार्थामध्ये महत्त्वाचा ठरला. भक्ताच्या ठिकाणी जर ही गोष्ट निश्चित होते, भगवंताच्या ठिकाणी काय असलं पाहिजे? भगवंतांनी कोणत्या गुणाचा आश्रय करावा? गुणांचा विचार करा. किती गुण आहेत? तीन तर गुण आहेत. एक सत्वगुण, दुसरा रजोगुण आणि तिसरा तमोगुण. सत्वगुणाचा परिणाम काय आहे? सत्वगुणाचा स्वभाव काय? स्वच्छ आहे, आरशाप्रमाणे स्वच्छ आहे. त्याच्यामध्ये ज्ञानाची संभावना निश्चित पद्धतीची आहे, जास्ती असं म्हणत नाही, तिथेच ज्ञानाची संभावना आहे. म्हणजे काय आहे? सत्वात संजायते ज्ञानः, सत्वापासूनच ज्ञान सिद्ध होतं, सत्वापासूनच ज्ञान होतं, सत्वात असतानाच ज्ञान होतं. व्यवहारिक उदाहरण पहा, आपण जास्ती क्रियावान झालो, पळायला लागलो, धावायला लागलो, काम करायला लागलो, कोणत्या तरी कार्यात बुडालो, समोरच्या व्यक्तीचं ज्ञान होतं, समोरचा व्यक्ती काय बोलतो ते आपल्याला कळतं? कळत नाही. कळत नाही म्हणजे काय? अज्ञान आहे. कळलं नाही म्हणजे काय? ज्ञान झालं नाही. कशाचं झालं नाही? साधारण गोष्टीचं झालं नाही. का झालं नाही? सत्वात मी नाही म्हणजे काय नाहीये? मी स्थिर नाहीये. अंतःकरण वृत्ती माझी स्थिर आहे. जर चंचल नाही म्हणजे काय आहे? मग ती सत्वाधिक्याने प्रेरित झालेली अशी आहे. सत्वाधिक्य कायमचं प्राप्त प्रत्येक व्यक्तीला, साधारण व्यक्तीला होतंय वा ज्ञान होतंय म्हणजे सत्वाधिक्याचाच परिणाम झाला, आता त्याचं अंतःकरण सात्विक झालं, शुद्ध झालं, असा त्याचा अर्थ करायचा नाही. त्या त्या वेळेला ती उसळी निर्माण झाली आहे त्याची, मग त्या वेळेत होणार आहे काय? निश्चित पद्धतीत ज्ञान होतं. मग त्या असलेल्या उदाहरणावरून आपल्याला लक्षात काय येतं? आत्ता चंचल आहे, ज्ञानाची व्यवस्था लागत नाही. चंचल आहे म्हणजे नेमकं काय आहे? क्रियावान आहे. क्रियावान आहे म्हणजे नेमकं काय आहे? कार्यरत आहे. कार्यरत आहे म्हणजे नेमकं काय आहे? रजोगुणाचा आश्रय त्यांनी केलेला आहे. रजामध्ये कार्यप्रवणता, क्रियाप्रवणता ही राहते. मग त्या दृष्टीने चिंतन केलं असता अत्यंत विक्षेपी, अत्यंत चंचलवान, अत्यंत कार्यप्रवण असा असलेला व्यक्ती रजोगुण प्रधानतेनेच कार्य करतो. त्या अशा असलेल्या रजोगुणतेच्या सगळ्या पार्श्वभूमीचा विचार करा. थोडी सत्वाची कास सुटली की हा व्यक्ती लगेच अधार्मिक होतो. आणि सत्वाची कास त्यांनी धरली थोडी का होईना, सूत्र सत्वाचं त्याच्या ठिकाणी असलं की हाच क्रियाप्रवण असणारा व्यक्ती शास्त्रीय असा सकाम भक्त होतो. म्हणजे काय, इच्छा तर राहायचंय पण शास्त्राने सांगितलेल्या मार्गाने ती इच्छा आम्हाला पूर्ण करायची, अशा पद्धतीचा तो व्यक्ती करतो. क्रियाप्रवणच राहील, कर्मकांडामध्येच प्रवृत्त प्रवृत्त राहील, उपासना कांडातच तो प्रवृत्त राहील. हे झाल्यावर हे कर्म करायचं, ते झाले की ते कर्म करायचं, ही यात्रा झाली की ती यात्रा करायची, अमावस्या झाली की पौर्णिमा, पौर्णिमा झाली की अमावस्या, शनिवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, नानाविध पद्धतीचे उपवास अनुष्ठान सगळे करायला तो प्रवृत्त होतो. कधी? सत्वसूत्र जर त्याच्या हातात असेल आणि रजोगुणाचं आधिक्य असेल आणि तमाचा पराभव झालेला असेल तर, जर सत्वसूत्र त्याच्या ठिकाणी नाही आणि तमाचा काही परिणाम त्याच्या ठिकाणी जास्ती असला की तो व्यक्ती मात्र निश्चित अधार्मिक होतो. अधार्मिक झालेला व्यक्ती कार्य करतात का करत नाही? निश्चित कार्य करतात ना. किती मोठी मोठी कार्य करतात, खूप मोठी मोठी कार्य करतात. त्या दृष्टीने चिंतन पहा, धार्मिकतेचा स्वीकार त्यांच्या ठिकाणी कुठे नाही, अधार्मिकतेचा स्वीकार आपल्याला दिसतो. म्हणून काय आहे, रजोगुणामधून कार्यप्रवणता, क्रियाप्रवणता दिसते. मग त्या अशा असलेल्या क्रियाप्रवणतेचा अंगीकार कुठे झाला? रजोगुणामध्ये झाला. सत्वामध्ये ज्ञानाची व्यवस्था, रजोगुणात क्रियेची व्यवस्था आणि तमोगुणामध्ये निवांत आपलं पडण्याची व्यवस्था आहे. मोहामध्ये पडला, झोपला. झोपणारा व्यक्ती काय, तो तमोगुणी व्यक्ती. म्हणजे कसं रेडकू असतं बा, बसलं की बसलं, उठलं की उठलं, काय अत्यंत तमोगुण. त्याला काही खायला द्या, थोडं खाल्लं तरी असं काही ते घुमून पडतं की त्याला उठायचंही सुधरत नाही, काही ऐकतही नाही, काही नाही. त्याला शेवटी थोडा ठोक द्यावा लागतो, म्हणजे ते जागेवर तरी उभारतं आणि आळत देऊन मग निघून जातं. अशा व्यक्तींना, सारखे झोपणाऱ्या व्यक्तींना, काहीही काम न करणाऱ्या व्यक्तींना, अत्यंत बुद्धिमांद्यादी असणाऱ्या व्यक्तींना काय म्हणलं ते कळतच नाही. अशा असलेल्या व्यक्तींना म्हणा तमोगुणी व्यक्ती आहे. तमोगुण आहे म्हणजे काय, अंधार आहे. तमोगुणाचा जो तम नावाचा शब्द आहे तो शब्द अंधकाराला वापरला, काही कळत नाही. अज्ञान म्हणजे घोर असं अज्ञान त्याच्या ठिकाणी असतं. मग त्या दृष्टीने चिंतन करा, तमोगुणाचा परिणाम स्वभाव असा आहे. भक्ताला सत्वाची अपेक्षा, तर भगवंतानी तमोगुणात जायचं का? तमोगुणात गेला तर भगवंत बोलेल का? भगवंत बोलणार नाही. रजोगुणात गेला तर भगवंत त्या भक्तापुढं थांबल का? भक्तापुढं थांबता येणार नाही. मग काय केलं पाहिजेत भगवंतानी? भगवंत भक्ताचं पालन करण्यासाठी येतो, भक्तास आनंद देण्यासाठी येतो का त्या भक्ताला हाताला धरून चालवायला शिकवायला येतो? असं चालावं लागतं, हे काम करावं लागतं, असं वाग तसं वाग, याच्यासाठी येतो. अर्जुनाला युद्ध प्रसंगामध्ये सुद्धा देव उपदेश कशाचा करतायत? मधून मधून उपदेश करतायत. तस्मात् युद्धस्व भारत, युद्ध कर युद्ध कर. पण सांगतायत काय? आत्मतत्वज्ञान सांगतायत. म्हणजे कशासाठी सांगतायत? तो सगळा फलाचा भाग स्वतंत्र आहे, पण निश्चित सांगायचे काय, पालन कशाने करतायत? मोहग्रस्त झाला, त्या मोहातून बाजूला काढणं हे त्याचं पालन आहे. मग त्या असलेल्या मोहाचा नाश करण्यासाठी म्हणून भगवंत हे कशाचा आश्रय करतो? निश्चित पहा, भगवंताला जर पालन करायचं ठरतंय तर भगवंताला सुद्धा सत्व गुणाचाच आश्रय करावा लागणार. भक्त सात्विक आहे तर भगवंतही सत्व गुणाचा आश्रय केलेलाच अशाच पद्धतीचा सिद्ध होतो. लीला अवतार धारण करतो. म्हणजे काय धारण करतो? भावयत्येष सत्वेन, सत्वाने सत्वगुणाचा आश्रय करून लोकान वै लोक भावनः लीलावतारानुरतो, लीलावतारांमध्ये तो रत होतो. कसा? सत्वाने रत होतो. म्हणजे भक्ताच्या ठिकाणी सात्विकता तर ईश्वराच्या ठिकाणी सुद्धा सात्विकता. हे सगळं सत्वाने भारलेलं आहे. जोपर्यंत अंतःकरणामध्ये सत्वगुणाचा उदय होत नाही तोपर्यंत भगवंताचं चरित्र आपल्याला श्रवणही करता येत नाही, भगवंताचं चरित्र आपल्याला कळतही नाही आणि भगवंताच्या चरित्राचा प्रारंभही होत नाही. इथे सुत महाभाग भगवंत सत्वाधिक्यात जातो, सत्वगुणाचा आश्रय करतो आणि मग लीलावतार सगळ्या असलेल्या त्या क्रियेमध्ये रत होतो असं म्हणतात. देव तिर्यंग नरादिषु म्हणजे सत्वगुणाचा आश्रय करून लीलावतार धारण करून समस्त असलेल्या देवता, पशी पशु पक्षी मनुष्य इत्यादिकांचं भरण पोषण तो करत असतो. म्हणजे सत्वाचा विचार त्याच्या ठिकाणी आहे का नाही? जोपर्यंत सत्वाचा विचार त्याच्या ठिकाणी होत नाही तोपर्यंत तो भगवान सुद्धा आपल्याला कोणत्याही पद्धतीत पालनाचा अनुभव देऊ शकत नाही. सुत महाभाग सत्वाचा विचार मांडतात आणि त्याच्या उपरांत शौनकादिकांना लीलावतार चरित्र सांगतात. म्हणजे काय सांगतात? संक्षेपाने भागवतामध्ये आम्ही काय सांगणार आहोत, कोणत्या कथा सांगणार आहोत, कोणत्या लीलेचं चिंतन करणार आहोत, कोणत्या सत्वाने भरलेल्या गोष्टीचं चिंतन करणार आहोत वा ज्याचं श्रवण केलं असता आमच्या अंतःकरणात सात्विक्याचा पूर येईल, सात्विक सात्विकतेचा मोहर आमच्या अंतःकरणामध्ये लागल, अशा पद्धतीचा विचार मांडतायत. तो आपल्याला विचार करायचा आहे. आज वेळेची मर्यादा झाली आहे, भजनाचा प्रसंग आहे, त्यामुळे आज आपण इथेच थांबू. बाकीचं चिंतन उद्या. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. विठ्ठल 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 विठ्ठल. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. श्रीमद सद्गुरु गुंडा महाराज की जय. श्रीमद सद्गुरु लक्ष्मण महाराज की जय. श्रीमद सद्गुरु नारायण महाराज की जय. श्री सिद्धसिंहासन पीठ की जय. पंढरीनाथ भगवान की जय. गोपाळ कृष्ण भगवान की जय. सिद्धांत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सायंकाळी ठीक सहा वाजता अध्यात्म रामायणाची कथा होणार आहे. सहा ते पावणे सात या वेळेमध्ये अध्यात्म रामायणाची कथा होईल आणि तदनंतर ज्ञानेश्वरी पारायण होईल.